संतांचे चमत्कार हे कधी होतात की ज्या वेळेला आपली भक्ती, आपण त्यांच्या भक्तीमध्ये तेवढे उत्कटपणे आपण उतरू, आपण त्यांच्या सगळ्या परीक्षेला उतरू, त्यावेळेला ते चमत्कार ज्याला त्याला अनुभवता येतात. पण ते जर आपल्याला अनुभवायचे असतील तर आपल्याला त्या भक्तीमध्ये तेवढं उतराय उतरता आलं पाहिजे. आणि त्या भक्तीमध्ये उतरण्याकरता काय करावं लागतं, तर आपल्या सद्गुरूचं मन आपल्याला जिंकता आलं पाहिजे. की सद्गुरूंच्या मनातला विचार एखादा जर आपल्याला ओळखायला आला तरच तिथं काहीतरी नीतूपणाची बोळवण व्हायला सुरुवात झाली असं समजायला हरकत नाही. जर आपल्याला नाही ओळखता आलं, जर आपल्याला नाही विचार, अर्थात सद्गुरूंचं मन हे सागरासारखं आहे. एकाच वेळेला हजारो पोरांचा त्यांच्या ते विचार करत असतात. पण एखादं कार्य करत असताना एखादं कार्य करत असताना नेमकं ओळखून आपण काय पाहिजे त्यांना आणि आपण काय दिलं पाहिजे आणि आपण नेमकं कसं सामोरं गेलं पाहिजे सेवा करताना, हे बरोबर आपण त्यांच्या मनातलं जाणून जर आपण त्या गोष्टी यथायोग्य रीतीने जर करू शकलो तर त्यांनाही खूप आनंद होतो. आणि मग हळूहळू असं होतं की मग काही गोष्टी ते सांगतात की अरे बघ तुला हे माहिती आहे, तू हे करून घे. हळूहळू ते आपल्यावर एक एक जबाबदाऱ्या टाकायला सुरुवात करतात. आणि जसजशा आपल्याकडे एक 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 जबाबदाऱ्या येत जातील आणि त्या जबाबदाऱ्या आपण व्यवस्थितरित्या जसजसं पार पडत जाऊ तसतसं आपण अधिकाधिक त्यांच्या जवळ नजरेत जाऊ. नजरेत सगळे नाहीत का? नजरेत सगळेत, पण नजरेत सगळे असणं आणि मनामध्ये सगळे असणं याच्यामध्ये खूप फरक आहे. आपल्याला त्यांच्या मनामध्ये आपल्या कुठंतरी स्थान मिळवायचं आणि हे जर मिळवायचं असेल तर आपल्याला या गोष्टी कराव्या लागतात. प्रथमतः तर माझं मत असं आहे की आपण आधी ते काय म्हणतात हे ऐकून घ्यायला शिकलं पाहिजे.